नमस्कार, मी Vishal Nikam म्हणजेच येड लागलं प्रेमाचं या मालिकेमधील राया. मालिका सुरू झाली, रात्री 10 वाजता लागतीये, तरीही तुमचं सगळ्यांचं प्रेम खूप मिळतंय, सगळ्यांचे कमेंट्स येत आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही भरपूर मेहनत करून आणि वेगवेगळे ट्विस्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर काम करताना मजा येते, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय किंवा तुमच्या प्रेमाशिवाय हे सगळं शक्य नाही आहे. सो असंच प्रेम देत राहा आणि अशीच आमची मालिका बघत राहा. सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावरती.
बरं, तुझी बॉडी आणि हे ते बरं परफेक्ट, म्हणजे तू फायटर आणि हे ते परफेक्ट वाटतंय आणि तुला रोलही तू तसंच दिलेला आहे. सो किती एन्जॉय करतोस ही प्रोसेस आणि फाईट सीन तुला पर्सनली किती आवडतात करायला?
मुळात मी माऊलींना मानतो, म्हणजे विठुरायाला मानतो आणि सगळं त्याने प्लॅन करून ठेवलेलं आहे, आपल्याला फक्त चालायचं आहे असं मला वाटतं. आणि हा या रोलसाठी मला वाटतं त्यानेच निवडलं होतं, म्हणून मी 2 वर्ष फिल्मसाठी थांबलेलो असताना सुद्धा 2 वर्षानंतर हा लुक त्या फिल्मसाठी केला होता आणि ते टेलिव्हिजन थ्रू मी सगळ्यांच्या समोर आलो. तरी खूप मोठी गोष्ट आहे आणि मी खूप एक्सायटेड होतोच आणि आत्ताही आहे, कारण येड लागलं प्रेमाचं ही मालिका फक्त मालिका नाही आहे, तर एक सिनेमा आहे. प्रत्येक सीनमध्ये एक वेगळी भारी गोष्ट आहे आणि ती लोकांपर्यंत पोहोचते, एक वेगळा ट्विस्ट आहे. आणि राया हे कॅरेक्टर मुळात वर्सटाईल कॅरेक्टर आहे. एक ॲक्टरला काय हवं असतं की एक सगळ्या इमोशन्स प्ले करणं, मग प्रेम असेल, राग असेल, जसं तो म्हणतोय फाईट सिक्वेन्स असतील किंवा म्हणजे सगळ्याच इमोशन्स, असं मी आता प्रत्येक इमोशन म्हणजे प्रत्येक इमोशन्स या राया या कॅरेक्टरमध्ये. तर मजा येते काम करताना आणि खूप एक्सायटेड आहे. आणि खूप खूप आता नवीन नवीन गोष्टी तुमच्यासमोर येणार आहेत. आता आषाढी वारी येते, तर आषाढी वारी म्हणजे आमची सिरियल विठ्ठला म्हणजे पंढरपूरमध्ये आहे. पंढरपूर या सोलापूर पंढरपूरमधली सगळी कहाणी आहे. तर विठुरायाचा आशीर्वाद आमच्यावरती आहे. तर आषाढी येणं म्हणजे आमच्यासाठी एक मोठा सण आहे असं म्हणायला हरकत नाही, एक सोहळा आहे. तर त्यासाठी आम्ही तयार आहे आणि तुम्हाला त्यामध्ये नक्कीच काहीतरी ट्विस्ट बघायला मिळणार.
बरं, माझा पुढचा हाच प्रश्न होता की विठ्ठलावरती म्हणजे आता वारी सुरू आहे आणि तू खूप मोठा भक्तसुद्धा आहेस. सो तुला काही अशी प्रचिती आली का की प्रत्येक वेळी म्हणजे विठ्ठला आता तू धावून आलायस?
प्रत्येक वेळी मी म्हणेन प्रत्येक वेळी प्रचिती आली याची. आणि प्रत्येक वेळी, कारण मी लहानपणापासून वारकरी संप्रदायात वाढलोय, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण माझे आईवडील माळकरी आहेत. आणि मला असं कायम वाटतं की माझ्या पाठीमागं माझ्या आईवडिलांच्या, माझ्या माची, माझ्या पप्पांची पुण्याई आहे, माझ्या फॅमिलीचं प्रेम, म्हणजे हे कधी पुण्याई येते विठुरायाची. त्यांनी खूप माझ्यापेक्षा त्यांनी खूप भक्ती जास्त केली आणि त्या भक्तीमुळे मला कायम खूप पॉझिटिव्ह आणि खूप स्ट्रॉंग फील होतं. मला माहिती आहे माझ्याबरोबर काही वाईट किंवा काही चुकीचं होणार नाही, कारण माझा विठुराया माझ्या पाठीशी आहे, म्हणजे माझे आईवडील माझ्या पाठीशी आहेत. आणि खूप वेळा असं झालंय, एखादी गोष्ट वाटतं की कोणत्या गोष्टीसाठी मला लेट होतंय, पण ते लेट होण्यामागं पण काहीतरी कारण असतं, कारण पुढे ती गोष्ट काहीतरी वेगळं होऊ शकतं, माझ्यासाठी ते चांगलं नसेल.
सो मी त्या गोष्टी खूप पॉझिटिव्हली घेतो आणि खूप म्हणजे मी म्हणेन प्रत्येक पावला पावली म्हण किंवा प्रत्येक गोष्टीत मला विठुरायाची प्रचिती भासते आणि मला तो भास असतोच.
बरं विशाल, वारीला जाणं कधी झालंय का? किंवा वारीला तू गेला असेल तर एखादा असा किस्सा जो अजून लक्षात आहे तुझ्या?
वारीला मी पायी कधी गेलो नाही, पण बऱ्याच वारीला मी गेलोय, कारण मम्मीमुळे, माझ्या मामुळे मला म्हणजे ते माझ्या नशिबी आलं लहानपणापासूनच. आणि तो सोहळा किंवा ती जी वारीचा सगळा माहोल आहे तो वेगळा आहे, तो शब्दात सांगता येणार नाही, तो अनुभवावा लागणार. माझी मा लास्ट इयर पायी चालत गेली होती. So me last year I think videos पण टाकले होते. सो मला माहिती आहे आणि मी माला म्हटलं पण लवकरच मी पायी वारी करेन. पण आता बघूया आपल्या सगळ्या गोष्टीतून कसं विठुराया कधी घडवून आणतो या सगळ्या गोष्टी. तर किस्सा असा मला सांगता येणार नाही, पण मला वाटतं सगळा तो प्रवासच एक मोठा किस्सा आहे असं म्हणायला हरकत नाही. तो अविस्मरणीय असणार आणि तो होपफुली लवकरच माझ्या आयुष्यात यावा अशी मी पांडुरंगाकडेच प्रार्थना करतो.
नक्कीच त्याचे आशीर्वाद तुझ्यासोबत आहेतच. विशाल, आताच तू थोड्या वेळाआधी लुकवरती बोलला होतास. इवन मुलांचे केस म्हणजे तुलाही माहिती आहे काही प्रॉब्लेम येतात आणि तुझा लुक थोडा वेगळाच आहे. रियालिटी शोमध्ये सुद्धा तू तुझी केस कापली होतीस आणि हा लुक लोकांना खरा आवडतोय, पण काही आता चेंजेस होणार आहेत असं आम्हाला सुद्धा कळलेलं आहे. सो त्यासाठी किती प्रिपेअर आहेस आणि कसं लुक असणार आहे तुझा?
माझ्यासाठी माझं कॅरेक्टर, माझा शो तो फर्स्ट प्रायोरिटीला असतो आणि माझा शोसाठी किंवा मी जे काम करतो त्या कामासाठी मला जे जे करता येईल ते मी करतो. म्हणजे जिथे 100% द्यायचं मी ते 200% देण्याचा प्रयत्न करतो. आणि माझा शो माझी मालिका कशी लोकांपर्यंत अजून चांगल्या पद्धतीने पोहोचेल, कारण सगळं करतोय ते आपल्या प्रेक्षक मायबापांसाठी. त्यांना काय आवडेल यासाठी जे जे चेंजेस असतील ते मी करायला कायम तयार असतो आणि ते तुम्ही पाहिलेलं आहे. सो असंच आमच्या मालिकेतसुद्धा आता रायाचा लुक चेंज होण्याच्या याच्यावरती आहे. सो तुम्हाला ते लवकरच दिसेल, कारण ते कहाणी ते बघण्यासाठी तुम्हाला सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता येड लागलं प्रेमाचं ही मालिका आमची बघावी लागेल. पण लुकमध्ये काय चेंज होणार आहे हे तुम्हाला नक्कीच समजेल लवकरात लवकर.
नक्कीच हा लुक सुद्धा प्रेक्षकांना आवडतोय आणि तुझा बदललेला लुक सुद्धा आवडणार आहे.
येस,
सो त्या लुकमध्ये गेल्यावरती सुद्धा आपण एक छोटासा इंटरव्ह्यू करणार आहोत.
100%.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्या.
Ramakrishna Hari.